श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी पर्स शिवणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी ह्या दोन बांगड्या घेतलेल्या आहेत व त्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. ह्या जुन्या बांगड्या आहेत, वापरून झालेल्या आहेत, त्यांचा वापर आपण येथे करूया. हे पहा, हा ब्लाऊज पीसचा तुकडा आहे, ब्लाऊज शिवून राहिलेला तुकडा आहे हा. त्यापासून आपण खूप सुंदर अशी पर्स शिवायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण आता या दोन पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपली बांगडीची जी साईज आहे त्यापेक्षा थोडी मोठी असं आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आपण नाडी जशी शिवतो त्याच पद्धतीने सेम इथे शिवून घ्यायचं आहे व आपल्याला हे उलटसुलट करायचं आहे. म्हणजे आपल्याला त्या बांगडीसाठी ही नाडी तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला लक्षात येतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे दोन नाड्या तयार करून घेतलेल्या आहेत. ह्या मोठ्या मोठ्याच नाड्या तयार केलेल्या आहेत. आपण ह्या तारेच्या साहाय्याने उलटसुलट करून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला खूप छान अशी पर्स शिवून दाखवणार आहे. हे पहा, या पद्धतीने हे उलटसुलट करून घ्यायचं आहे. याचबरोबर ही दुसरी नाडीसुद्धा आपण उलटसुलट करून घ्यायची आहे. हे पहा, ह्या अशा उलटसुलट नाड्या करून घेतलेल्या आहेत. त्यांची टोके आपण कट करून घेतलेले आहेत. ह्या ज्या बांगड्या आहेत त्या या नाडीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आपण याचा उपयोग या पर्सच्या बंदासाठी करणार आहोत. हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने हे आपण असे शिवून शिवून व्यवस्थित घेतलेलं आहे. हे आपण अशा दोन्ही बांगड्या तयार करून घ्यायच्या आहेत. याचा वापर आपण बंदासाठी करणार आहोत, पर्सला बंद करणार आहोत. घरगुती खूप छान अशी पर्स आज आपण तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या पर्स तयार करून दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पर्स पहा. खणाच्या कापडापासून पर्स कसे तयार करायचे ते दाखवलेलं आहे. साडीच्या किनारीपासून पर्स कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. हे पहा, हे आपले दोन बंद तयार करून झालेले आहेत. ते आपण साईडला ठेवूया व आता हे कापड आहे, या कापडाला एका साईडला किनार आलेली आहे व एका साईडला कटिंग केलेलं आलेलं आहे. त्यामुळे आपण हे सरळ एकसारखं करून घेतलेलं आहे. आता याला आपण टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे याचे धागे निघणार नाहीत. आपण डबल फोल्ड करून याच्यावर टीप देऊन घेऊया. हे शिवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने एकसारखं व्यवस्थित शिवून घ्यायचं, म्हणजे त्याचे धागे निघत नाहीत व ते आपली पर्स व्यवस्थित राहते. आता आपण ही टीप कापड आपण हे दुहेरी करून व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. आपल्याला ही पर्स याला आपण अस्तर वगैरे लावणार नाही. आपलं कापड व्यवस्थित आपल्या मापाला हवं एवढं आहे, त्यामुळे आपण अस्तर वगैरे याला लावणार नाही. हे पहा, ही पूर्ण टीप आपण मारून घेतलेली आहे. आता आपण याला उभी व आडवी टीप मारून घ्यायची आहे. आपण ही पर्स चौकोनी शिवून घेणार आहोत. आपण याला डबल टीप द्यायची आहे, उभी व आडवी.
आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, हे आपण डबल टिप देऊन घ्यायचे आहे. आपण डबल टिप दिली म्हणजे या आपली पर्स व्यवस्थित टिकते, लवकर खराब होत नाही. आपण आता हे उलटसुलट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जी शिलाई मारलेली आहे ती आतमध्ये जाणार आहे व प्लेन भाग हा व्यवस्थित असा बाहेर येणार आहे. आता आपण ज्या बांगड्यांना डिझाईन केली होती त्या इथे शिवून घेणार आहोत. त्याआधी आपण याला वरतून लेस शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही इथे शिवू शकता. मी येथे गोल्डन कलरची लेस शिवून घेतलेली आहे, कारण की या पिसावरती गोल्डन कलरच्या रेषा आहेत, त्यामुळे मी येथे गोल्डन कलरचीच लेस शिवून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस वापरू शकता, जाड पातळ तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही लेस वापरा. हे पहा, या पद्धतीने हा आपल्या चौकोनी पर्स शिवून झालेली आहे. तुम्हाला याला चेन बसवायची असेल तर तुम्ही बसवू शकता. मी आता हे जे आपण बांगड्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या येथे बंदच्या जागेवर बरोबर मधोमध शिवून घ्यायच्या आहेत. एकासमोर एक अशा दोन शिवून घ्यायच्या आहेत. हे पहा, दोन साईडला दोन शिवायच्या आहेत, त्या बरोबर आल्या पाहिजेत, एकासमोर एक अशा व्यवस्थित शिवायच्या आहेत. व जे एक्स्ट्राचं त्याचं कापड आहे ते कट करायचं आहे. आपण एक्स्ट्राचं कापड ठेवलं होतं ते आपण नंतर टीप मारून झाल्यावर कट करणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल कसे शिवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, ही अशी आपली पर्स तयार झालेली आहे. आजची ही घरगुती पर्स तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पर्स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व मला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने ही आपली पर्स तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.